नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. बोर्डाच्या परीक्षेला आपला एक दिवस राहिलेला आहे गणिताच्या पेपरसाठी आणि गणिताच्या पेपरमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवणं खूप गरजेचं आहे आपल्याला. स्कोरिंगसाठी गणित हा विषय आहे. आता एका दिवसामध्ये मी गणिताचा नेमका काय अभ्यास केला पाहिजे, एका दिवसामध्ये मी कसं नियोजन केलं पाहिजे, माझा अभ्यास काहीच नाही झालेला आहे, मी जास्त अभ्यास केला नाही आणि किंवा खूप अभ्यास झाला, आता मला आउट ऑफ मार्क मिळायचे आहेत, तर या सगळ्यांसाठी आपण नेमकं आपल्या अभ्यासाचं एका दिवसाचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे, एका दिवसामध्ये काय करायचं बाबा, कुठल्या नोट्स वाचायच्या, पुस्तक वाचायचं, शाळेतल्या शिक्षकांच्या नोट्स वाचायच्या का छापील नोट्स वाचायच्या, नेमकं एका दिवसामध्ये आपण काय केलं पाहिजे त्यावर आपण चर्चा करूयात. तर पटकन जाऊयात मित्रांनो पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो हे सगळे मुद्दे आपण या ठिकाणी बघून घेऊयात आणि नंतर शेवटी सगळ्यात शेवटी तुम्हाला एक मित्रांनो सरप्राईज असणार आहे, त्या सरप्राईजसाठी सुद्धा तुम्ही तयार राहा. बघा, सगळ्यात पहिले इम्पॉर्टंट गोष्ट आपण काय केली पाहिजे की जर तुम्हाला का अभ्यास करायचा असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट बेस म्हणजे या गणितातली पहिला मुद्दा बघा, गणित भाग 1 असेल 2 असेल तर गणित भाग 1 मधली सर्व महत्वाची सूत्रे, सर्व महत्वाची सूत्रे लक्षात घ्या, सगळी महत्वाची सूत्रे जी आहे ती सगळी इम्पॉर्टंट महत्वाची सूत्रे तुम्हाला माहिती पाहिजे. त्यामुळे पहिली पायरी सगळी इम्पॉर्टंट सूत्र जी आहे ती आपण अगोदर समजून घेतली पाहिजे. प्रत्येक प्रकरणामध्ये कुठलं महत्वाचं सूत्र आहे ते सगळं तुम्ही पाठ करा, लिहून घ्या आणि संकल्पना गुणधर्म ते सगळं लिहून घ्या, ते पाठ करा. कारण सूत्र पाठ नसतील, सूत्र माहिती नसेल तर आपल्याला गणित सोडवायला खूप अवघड पडेल. तुम्ही म्हणाल सर पहिल्या प्रकरणामध्ये काही सूत्र नाहीये, ठीक आहे, पहिल्या प्रकरणामध्ये सूत्र नाहीये, दुसऱ्या प्रकरणामध्ये सूत्र आहेत, जसं वर्ग समीकरण तयार करायचं सूत्र आहे, अल्फा अधिक बीटा अल्फा गुणिले बीटाचं सूत्र आहे, त्याचबरोबर अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग अल्फा घन अधिक बीटा घनाचं सूत्र आहे, त्याचबरोबर सूत्र पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा त्याचं सूत्र आहे. दुसऱ्या प्रकरणात सूत्र आहे, तिसऱ्या प्रकरणात सूत्र आहे, चौथ्यामध्ये, पाचव्यामध्ये, सहाव्यामध्ये, पुढे सगळी सूत्र आहे. पहिलं प्रकरण सोडलं तर ही सगळी सूत्र आपण सगळ्यात अगोदर समजून घेतली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा मला असं वाटतं की MCQ पुस्तकामध्ये जितके काही MCQ आहेत, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, ते सगळे करा, ते सगळे बघा. म्हणजे का माहितीये का, कारण मल्टिपल चॉईस क्वेश्चन जर तुम्ही केले तर तुमचा बेस एकदम पक्का होतो. छोटी छोटी गणितं आपल्यासाठी खूप महत्वाची आहे, त्याच्यामुळे मल्टिपल चॉईस क्वेश्चन वरती आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येक प्रकारचं एक एक गणित सोडवायचं, प्रत्येक प्रकारचं एक एक गणित, प्रत्येक प्रकारचे फक्त एक एक गणित, एक एक गणित सोडवायचं. प्रत्येक प्रकारचं एक एक गणित म्हणजे काय बघा, आता तुमचं समजा उदाहरणार्थ मी पहिल्या धड्यापासून बघतो, पहिलं जे दोन चलातील रेषीय समीकरण आहे त्याच्यामध्ये काय बाबा आलेख आहे महत्वाचा इम्पॉर्टंट, तर आलेखावरचं एक गणित सोडवा. त्याच्यानंतर तुमच्याकडे क्रेमरची पद्धत आहे, तर त्या क्रेमरच्या पद्धतीचे एक गणित सोडवा. त्याच्यानंतर तुमच्याकडे बघा 4 पॉईंट 1.4 मध्ये काही गणित आहे ज्याच्यामध्ये 1/x अधिक 1/y ची गणित असतात, त्या प्रकारचे एक गणित सोडवा. त्याचबरोबर बघा ना, इथे हे 99 x अधिक 101 y वगैरे या प्रकारचं गणित आहे, या प्रकारचे एक गणित सोडवा आणि MCQ सोडवा आणि एक शाब्दिक गणित सोडवा. शाब्दिक गणित, हे शाब्दिक गणित सोडवा. म्हणजे हे मी तुम्हाला पहिल्या प्रकरणाचं सांगितलं. तसं दुसऱ्या प्रकरणामध्ये काय बाबा, सूत्र पद्धत, पूर्ण वर्ग पद्धत, अवयव पद्धत आणि त्याच्यानंतर मग बाकी तुमची अल्फाबेटाची जी गणितं असतात, तर त्या प्रत्येक प्रकारचं एक एक गणित तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे या सगळ्या नियोजनामध्ये. ओके. आणि त्याच्यानंतर मग शेवटी हे सगळं झाल्यानंतर प्रत्येक प्रकारचं एक एक गणित सोडवल्यानंतर मग हॉट्सचे जे काही प्रश्न आहेत, 4-4 मार्काचे कुठले प्रश्न असू शकतात, तर त्याची थोडीशी आपण तयारी करायची आहे. आणि त्याच्यातून जर वेळ मिळाला तर तुम्ही प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या सोडवण्याचा थोडासा सराव करू शकता. तर ही एक स्ट्रॅटर्जी गरजेचं आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिली पायरी सूत्र, त्याच्यानंतर MCQ आणि त्याच्यानंतर प्रत्येक प्रकारचं एक एक गणित जर आपण सोडवण्याचा प्रयत्न केला तर आपली तयारी होईल. कारण प्रत्येक प्रकारची सगळी गणित नाही सोडवायची. जसं सराव संच 2.2 मध्ये वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने सोडवा, जवळपास 15 एक गणित आहे, 10-12 गणित असतील, पण एवढी न सोडवता एकच प्रत्येक प्रकारचं एक एक गणित सोडवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे कमी वेळामध्ये आपला एक जास्तीत जास्त अभ्यास होऊ शकतो. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी मी तुम्हाला म्हटलं सरप्राईज आहे मित्रांनो, सरप्राईज काय ते सांगतो. बघा, आता हाच तुमचा गणिताचा अभ्यास परफेक्ट झाला पाहिजे, कमीत कमी वेळामध्ये तुमचा जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे, यासाठी आपण एक कोर्स बनवला होता तुमच्यासाठी. हा जो कोर्स आहे ना मित्रांनो, हा जो कोर्स आहे, या कोर्समध्ये आपण काय केलंय की गणित भाग 1 आणि गणित भाग 2 च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आहेत आणि या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली सगळी गणित आहेत, महत्वाच्या सूत्रांवर चर्चा केली, महत्वाच्या नोट्स दिल्यात. तर या कोर्सचा जर तुम्ही अभ्यास केला, एका दिवसामध्ये तुम्हाला सगळ्या व्हिडिओ बघता येतील. युट्यूबला कसं असतं की प्रत्येक प्रकरणावरच्या व्हिडिओ आपल्याला बघायला सर्च करावं लागतं, परंतु तिथं सर्च करावं लागणार नाही कोर्समध्ये. तुम्ही कोर्समध्ये गेलात तर गणित भाग 1च्या त्या सगळ्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. गणित भाग 1 वर क्लिक केलं तर पहिल्या प्रकरणातला व्हिडिओ, दुसऱ्या प्रकरणातला व्हिडिओ, तिसऱ्या प्रकरणातल्या, असे तुम्ही व्यवस्थित बघू शकताय. आता सरप्राईज काय माहितीये का, या कोर्सची प्राइस होती 499 रुपये. आता त्याच्यानंतर आपण मागे ती प्राइस केली होती 99 रुपये आणि आता ती प्राइस आणखी कमी होणार आहे. कमी म्हणजे किती, कारण तुमच्याकडे आता 1-2 दिवस आहे, मग तुम्हाला 2-3 दिवसच आहे आणि 2-3 दिवसासाठी तुमचे 99 499 रुपये जावे असं मला वाटत नाही. त्यामुळे ही फी मी केलेली आहे फक्त 49 रुपये फी केलेली आहे. त्याच्यामुळे आता तुम्हाला हा कोर्स फक्त 49 रुपयात परचेस करता येणार आहे. आपल्या ॲप जो आहे Creative Math Marathi नाव आहे आपल्या ॲपचं, प्ले स्टोअरवरती तुम्हाला मिळेल आणि त्याच्यामध्ये हा गणिताचा कोर्स फक्त 49 रुपयामध्ये तुम्ही परचेस करू शकता. 49 रुपयात काहीच मिळत नाही, परंतु हा कोर्स मिळेल गणिताचा. आता माझे काही विद्यार्थी म्हणतील सर 99 रुपये आम्ही घालवले त्याचं काय, 499 रुपये घालवले त्याचं काय, तर ते पण सांगतो. ज्यांनी 499 ला घेतला त्यांची एका वर्षाची गॅरंटी, एक वर्ष ते तो कोर्स वापरू शकताय. ज्यांनी 99 रुपयाला घेतला ते 3 महिने हा कोर्स वापरू शकताय, म्हणजे पुढचे 3 महिने तुमचं कोण मित्र भाऊ बहीण आहे ते सुद्धा वापरू शकतायत, इथे एक वर्षभर वापरू शकताय. आणि 49 रुपयामध्ये एका महिन्याची हे असणार आहे, तुम्हाला एक महिना हा कोर्स वापरू शकताय तुम्ही. पण आता तुमच्याकडे एक महिना नाही, एक आठवडाच आहे, त्याच्यामुळे तुम्ही पूर्णपणे तुमचे 49 रुपये या ठिकाणी वसूल होतील मित्रांनो. तर लगेच आता तुम्ही आपल्या यावरती जाऊ शकताय, आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊन हा ॲप डाउनलोड करा आणि हा जो कोर्स आहे हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. ओके मित्रांनो, तर या आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि आणखी एक महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट मी तुम्हाला मित्रांनो सांगू इच्छितो की बघा, गणिताच्या जर तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील आणि जुन्या प्रश्नपत्रिका, कारण गणिताचा सराव करणं खूप गरजेचं आहे, जुन्या प्रश्नपत्रिका सोडवणं खूप गरजेचं आहे आपल्यासाठी. तर गणिताच्या मी नोट्स तयार केलेल्या आहेत काही महत्त्वाच्या, आणि त्याचबरोबर गणिताच्या जुन्या सगळ्या प्रश्नपत्रिका आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या त्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करू शकताय. तर मी तुम्हाला आता या सगळ्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या ते सुद्धा सांगणार आहे. मग त्याच्यासाठी आपण काय करू, आपल्या गुगलवरती आपल्याला जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर आपण गुगलवरती जाऊयात. तर एक मिनिट मी जरा थोडंसं स्क्रीन शेअर करतो माझ्या लॅपटॉपची, म्हणजे तुम्हाला जरा गुगलवरती जाता येईल. तर हा जो कोर्स आहे तो खूप महत्त्वाचा कोर्स आहे मित्रांनो, तर हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. एक मिनिटात आपण गुगलला जाऊ पहिलं. हा येस, गुगलला यायचंय. बघा इथं तुम्ही आता गुगल दिसेल तुम्हाला. गुगलला आलात ना, गुगलला येऊन तुम्हाला टाईप करायचं फक्त जुन्या प्रश्नपत्रिका. एक मिनिट, गुगलला यायचंय आणि गुगलला येऊन टाईप करायचं जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका. ओके, बघा इथं आलं जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचंय. ते टाईप केल्यानंतर इथं बघा Creative Maths Marathi question paper वगैरे इथं येईल, यावर क्लिक करायचंय. आणि याच्यावर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी बघा इथे अलाव करू आपण आणि इथे खाली बघा, इथे तुम्ही जर का सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आल्या, गणित भाग 1च्या सर्व वर्षाच्या प्रश्नपत्रिका, इथं गणित भाग 1 वर जर का तुम्ही क्लिक केलं तर 1 वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी इथं वाटलं तर हे बंद करू आपण, आणि 1 वर क्लिक केलं की इथं बघा गणित भाग 1च्या सगळ्या प्रश्नपत्रिका आल्या. जर तुम्हाला जी प्रश्नपत्रिका पाहिजे त्यावर क्लिक करून तुम्ही प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय. मार्च 2022 ची पाहिजे त्यावर क्लिक केलं तर तुम्हाला मार्च 2022 ची प्रश्नपत्रिका या ठिकाणी अशी मिळेल आणि ही प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर अशा प्रकारे या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. त्याचबरोबर इथे नोट्स सुद्धा आहे IMP. इथं जर तुम्ही नोट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला नोट्स सुद्धा मिळतील गणिताच्या. इथं खाली आलात तुम्ही तर गणित भाग 1 आणि 2च्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. इंग्लिश मराठीचा पेपर झाला, हिंदी झाला, विज्ञान 1 आणि 2च्या नोट्स तुम्हाला पाहायला मिळतील या ठिकाणी. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे मला असं वाटतं तुम्ही आता या सगळ्या आपल्या नोट्स ज्या आहेत त्या डाउनलोड करा आणि या नोट्स डाउनलोड तर कराच. ठीक आहे, या नोट्स कशा डाउनलोड करू शकताय, त्याचबरोबर तुम्ही गुगलला जाऊन फक्त जुन्या प्रश्नपत्रिका टाकायचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिका असं हेडिंग टाकलं की तुम्हाला सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळतील गणित भाग 1च्या आणि नोट्स सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. ओके, तर तुम्ही आता दोन कामं करू शकताय. पहिली गोष्ट, गुगलला जाऊन त्या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकताय आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ॲपवरती जाऊन आपलं जे ॲप आहे ते ॲप डाउनलोड करून त्यावरचा जो कोर्स आहे तो तुम्ही परचेस करू शकता फक्त 49 रुपयामध्ये. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.